ज्येष्ठ सहकारी रतनलाल सोनाग्रा सर, चांगुलपणा चळवळीचे नेते राज देशमुख साहेब आणि माझ्यासोबत सातत्याने आंबेडकरी चळवळीच्या मध्ये.
विजय असो. सगळ्यांनी हे पुस्तक वाचावं अशी मी उपस्थितांना विनंती करते. खऱ्या अर्थाने सगळा अण्णाभाऊंच्या जीवनाचा प्रवास ज्या प्रकारे विश्वासरावांनी ह्या पुस्तकामध्ये उलगडलेला आहे, ज्या प्रकारे त्यांनी त्याच्यासाठी स्वतः प्रवास केलेला आहे, जी जुनी सगळे पुरावे गोळा केलेले आहेत, प्रत्यक्ष माणसांच्या भेटी घेतलेल्या आहेत, कुठेतरी कॉम्प्युटरवरती बसून आणि एसी रूम मध्ये बसून लिहिलेलं हे पुस्तक नाही, तर महाराष्ट्र पिंजून काढलेलं आहे त्यांनी हे पुस्तक.
पाखरं त्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या संघर्षमय जीवनाच्या कहाणीच्या पुस्तकाचं अनावरण ज्यांच्या हस्ते झालं ते भारत देशाचे लोकनेते, आबाळा एवढ्या मोठ्या विचाराचा माणूस म्हणून त्यांना या जगामध्ये ओळखलं जातं. आदरणीय पवार साहेबांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं कमी आहे. काही काळापूर्वी आमच्यासारख्या दलित संघटना फुले शाहू आंबेडकरांचे महामानवांचे जेवढे लोक होती ती छत्रपती शाहू महाराजांकडे आशाने पाहायची. आज अखंड महाराष्ट्र भारत ज्यांच्याकडे आशाने पाहतो की आम्हाला न्याय देतील ते आदरणीय शरदचंद्रजी पवार. फुले शाहू आंबेडकरांचा विचार शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं झोपडपट्टी सुरक्षा दल आणि पूर्ण महाराष्ट्राच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. शरद साहेब, तुम्ही माझ्यासारखे असंख्य आणि शेजारी असलेले साहित्यकार यांना घडवण्यासाठी जी ऊर्जा देता त्याच्यावर हा महाराष्ट्र, हा भारत आज टिकून आहे एवढं मी सातत्याने सांगत फुले शाहू आंबेडकरांचा विचार आपण सर्व लोकांमध्ये सांगण्यासाठी हे पुस्तक सर्वांनी वाचावं आणि अण्णाभाऊंचा जीवन प्रवास कसा होता सर्वसामान्य पुढच्या पिढीला कळण्यासाठी हे पुस्तक ज्यांनी निर्माण केलं ते विश्वासराव पाटील यांचा देखील मी आभार व्यक्त करतो. विनोदजी तावडेजी, आमचे सर्व साहित्यिक कसबे साहेब, रावसाहेबजी कसबे साहेब या ठिकाणी त्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. आमच्या सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचा आभार व्यक्त करतो.